मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
जर तुमच्या घरीसुद्धा अचानक पाहुणे आलेले आहेत आणि तुम्हाला काही कळत नाही आहे की काय बनवायचं आता, तर तुम्ही ही एकदम चवदार अशी फक्त 10 मिनिटात बनणारी ही एकदम मार्केट स्टाईल कचोरी घरात बनवू शकताय. पाहुणे सुद्धा तुम्हाला विचारतील की ही कुठल्या दुकानात आणलेलं आहे, इतकी चव कशी आहे, कुठनं आणलेलं आहे, पण ही घरातच बनवलेलं आहे. चला तर मग ही जी फटाफट एक रेसिपी बघून घेऊया.
आजची रेसिपी सुरू करूया. आजची रेसिपी मस्त होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर त्यासाठी घेऊया एक बुट्टी घेतलेली आहे, चाळण घेतल्या, मैदा चाळून घेऊया. तर मैदा चाळून घेते. आता एक अर्धा चमचा मीठ घेतलंय, एक चमचाभर तूप, आता एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, हातात असं घासून घालायचं. आता पिठाला चांगलं मिक्स करून घेऊया. करून घेतलेला आहे, गोळा बनायला लागलाय. तर आता थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया मऊ असं. जास्त पातळ करू नका, जास्त पातळ करायचं नाही, मध्यमच पीठ करायचं, खरं मऊ असं मळून घ्यायचं. जास्त पाणी घातलं की नाही फुगत नाही ते आपले जी वस्तू बनवणार आहे आपण. पुढं पुढं तुम्हाला नक्की कळेल काय बनवायला लागले. तर पीठ असं मऊ मळून घेतलेलं आहे. आता ह्याला एक झाकून का नाही ठेवूया आपण, एक 5-10 मिनटं झाकून ठेवूया. आता इथं घेतलेलं आहे धन, साबूत धन, जिरं घेतलेलं आहे आणि बडीशेपू घेतला एक एक चमचा. तर ह्याला मिक्सरात जरा बारीक करून घेऊया. आता ओतून घेऊया एका प्लेटात. जास्त बारीक केलं नाही बघा, असं पाहिजे, आबडधोबडच पाहिजे ह्याला. ह्याला साईडला ठेवूया. आता इथं मूग डाळ चांगले मी भिजवून घेतलेले आहे, पाणी काढून घेतलेलं आहे. एक अर्धा तास पहिलंच भिजू घातलं होतं, छान अशी भिजलेले आहे. त्याला आता मिक्सरला लावून घेऊया. आता त्याला मिक्सरला लावूया, पाणी बिणी काय अजिबात वापरायचं नाही. आता बारीक करून घेतलेलं आहे, गॅसवर ठेवलाय बघा एक. आता कढई गरम झालेली आहे, तेल ओतूया. थोडंसं, लई जास्त लागत नाही ह्याला तेल. आता तेल चांगलं गरम झालंय, जे धनं हे बारीक करून घेतलं होतं आपण ते तेलात भाजून घेऊया. तेलात भाजून घेऊया.
आता ह्याच्यातच टाकूया भाजले बेसन. 2 चमचे बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. तेलात भाजून घ्यायचा. आता बेसन बी आपलं चांगलं भाजलं या. आता मूग डाळ आपण बारीक करून घेतले होते त्याला भाजून घ्यायचा. आता ह्याला बी छान असं तेलात भाजून घेऊया. तेलात भाजायचं बघा. आता छान भाजायला लागलंय. तेलातच असं भाजायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, थोडंसं हिंग, 1 चमचाभर साखर. मिक्स करून भाजून घेऊया. मस्त बघा किती छान असा मसाला बनलाय आपला. तेलात असंच 1 मिनिटभर का नाही भाजून घ्यायचा. आता मस्त बनलेला आहे. 1 मिनिटभर असंच तेलात असं भाजून घेतलंय. बघा काय मस्त झालेलं आहे. आता बंद करूया गॅस आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता काढून घेऊया म्हणजे थंड होतंय लगेच. आता थंड झालेला आहे तर असं का नाही बारीक असं गोळं बनवून घेऊया, म्हणजे करायला सोपं होतंय. हे बघा लगेच गोळं बनायला लागले ते. असं एका प्लेटात बनवून ठेवूया. आता पीठ बी आपलं भिजलेलं आहे, सगळा मसाला बनवूच तर थोडंसं हातावर घासून घेऊया असं आणि थोडंसं मळून घ्यायचं. गोळा तोडून घ्यायचा असा, जरा पिठात बुडवूया. जसं पुरणपोळीला करते का नाही आपण त्या पद्धतीनं करून घ्यायचं. गोल एक वाटी अशी वाटी बनवून घ्यायची आणि ही गोळं बनवून घेतलेला ह्याच्यात भरून घ्यायचा. आता याला बंद करून घेऊया.
अशा दाखवल्या पद्धतीनं बघा. असंच करून आता एका प्लेटात ठेवूया. तर हे पहा दोन्हीकडनं असं आणि एक गोळा तोडून घेतलाय बघा. तर थोडंसं पिठात बुडवायचं, जास्त नाही, म्हणजे हाताला चिटकू नये म्हणून. तुम्ही तेल बी लावू शकताय. आता 4-5 असंच भरून घेते. आता इथं 5 करून घेतलेले आहेत बघा, दावायला तुम्हाला. आणि नंतर करीना थोडंसं पीठ टाकलेलं आहे. तर थोडंसं ना आपण हलकंसं असं लाटून घ्यायचं आहे. तर लाटून घेतलेलं आहे. तर इथं करून घेतलेलं आहे बघा, एका सवनी मस्त असं करून घेतलेलं आहे एकसारखं. आता तेल बी आपलं इकडं गरम झालेलं आहे, हलकंसं गरम करायचं, जास्त नाही. तर तेलमध्ये तळून घेऊया. तर आता दोन दोन सोडून आपण तळून घेऊया. तेल ह्याला जास्त गरम करायचं नाही आणि गॅस आता बिलकुल कमी केलेला आहे मी. कसं फुगून वर आले बघा. जरासं वरनं तेल हे प्रेस करायचं, सोडायचं असं. फिरवून घेऊया. ही बी फिरवूया. जास्त तेलात मात नसली तर एक एकच तळून घ्या.
तर दोन्ही साईडला असं छान असं क्रिस्पी होस तर तळून घ्यायचं. गॅस मध्यमच ठेवा. असं तळलेलं आहे, कलर बी बघा किती चेंज झाला. गॅस कमी करूनच तळायचं म्हणजे मस्त असं क्रिस्पी होत आहे. तळून घेऊया. एक जरा तळून वर आलं का नाही मग दुसरं टाकायचं. तळून घेऊया. तर मस्त आपल्या कचोरी बघा कशा फुला लागल्या त्या टम्म. अशा गॅस कमी करूनच असं भाजायचं म्हणजे क्रिस्पी छान होते त्या. नाही फुल गॅसवर केलं का लगे करपून निघते त्या आणि लगे डाग बी पडतंय. तर गॅस एकदम कम केलेला आहे मी, एकदम कम गॅसवर तळून घ्यायचं हे. तेव्हा जसं मार्केटात भेटते बघा त्या पद्धतीनं होते ते. काढून घेऊया तेलातनं. तर मस्त आपल्या बघा कचोरी बनवून रेडी आहेत आणि टम्म फुगलेले आहेत बघा मस्त अशा. आता इथं घेतलेला आहे सॉस, त्याच्या संग खायला खूप छान लागतंय. नाहीतर ह्याची चटणी बी पुदिन्याची चटणी बरोबर बी मस्त लागतंय, चिंचच्या गोड चटणी बरोबर बी मस्त लागतंय. एकदा नक्की करून बघा तुम्ही. आणि कसं झालं ते बी दाखवते, तोडून दाखवते एक तुम्हाला. तर बघा मस्त खूप गरम आहे अजून. तर आत मसाला बघा बघा काय मस्त असा मसाला भरलेला आहे आणि खूप छान लागते खायला बी, क्रिस्पी झालेला आहे. तर खाऊन बी दाखवतेत मिस्टर तुम्हाला.
लय भारी एकदम
मस्त झालंय म्हणलेत बघा मिस्टर. तुम्हाला तर ऐकू आला असेलच. तर तुम्ही बी एकदा नक्की करून बघा. आजचा थंडीचा दिवस आहे आणि चहा बरोबर बी खायला मस्त वाटते. तर नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.